तर नारायण राणेंचे राजकीय अस्तित्व आता संपलेले आहे. राणे केंद्रीय मंत्री असून सुद्धा महाराष्ट्राला किंवा जिल्ह्याला काय फायदा झाला? त्यांच्या खासदारकीचा परिणाम सिंधुदुर्ग किंवा महाराष्ट्रावर होणार नाही, अशा तीव्र शब्दात आमदार वैभव नाईक यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणेंवर टीका केली आहे.
नारायण राणेंचं राजकीय अस्तित्व आता खरं तर संपलेलं आहे. राज्यसभेचे खासदार मागच्या दारात नसल्यामुळे गेले 6 वर्ष त्यांनी फक्त शिवसेनेवर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर बोलण्यामध्येच आपली राजकीय कारकीर्द, आपला कार्यकाळ घालवलेला आहे. आता ते केंद्रीय मंत्री असून सुद्धा जिल्ह्याला, महाराष्ट्राला काय फायदा झाला? आणि त्यामुळे खरं तर त्यांना त्यांच्या खासदारकीचा काही परिणाम सिंधुदुर्गावर किंवा महाराष्ट्रावर होणार नाही किंवा विरोधी पक्ष म्हणून आमच्यावर सुद्धा नाही. परंतु त्यांचं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी ते सातत्याने टीका करत असतात. आज पण त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका मांडली, हे सुद्धा स्वतःचं राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठीच आहे आणि त्याचा फायदा किंवा त्याच्यामुळे काही फरक महाराष्ट्राच्या किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणावर होत नाही.